सावत्र आई कडून दोन मुलांना मरण यातना देण्यात आल्याची धक्कादायक घटना मुंबई शहरातील वसईत घडली आहे. सावत्र आईने दोन मुलांना घरगुती कामावरून हातोड्याने पिटाई केली. एवढंच नाही तर एका मुलाच्या गुप्तांगात चाकूने वार करून जखमी केले. ही माहिती वडिलांना कळताच त्यांनी पोलीस स्टेशन धाव घेऊन पत्नी विरोधात तक्रार दाखल केली आहे.
आई वडील हे मुलांच्या जीवनातील छत्र असते. आई वडिलांच्या प्रेमाने मुले संस्काराचे धडे घेत असतात. मात्र यात एखादी सावत्र आईच मुलावर कलंकित अत्याचार करीत असेल तर ती आई या पावन शब्दावर कलंक लागायला वेळ लागणार नाही. अशीच कलंकित आणि किळसवाणी घटना मुंबई शहरातील वसई येथे घडली. दोन मुलाच्या सावत्र आईने घरकामावरून दोन्ही लहान मुलांवर अत्याचार करण्यास सुरुवात केली. कधी रागाच्या संतापात हातोड्याने मुलांना मारहाण करणे, एवढ्यावरच ती सावत्र आई थांबली नाही तर तिने एका मुलाच्या गुप्तांगात चाकू टाकून त्याला रक्तरंजित केले. वडील घरी दाखल झाल्यावर ही माहिती कळताच वडिलांनी थेट पत्नीच्या विरोधात पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी या घटनेत सावत्र आई विरुद्ध गुन्हे दाखल करून कारवाई केली.